सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. वल्लभेश श्रीपाद श्रीवल्लभांचा निस्सीम भक्त. हा त्याचा नवस फेडण्यासाठी जेव्हा कुरवपूर येथे जाऊ लागला तेव्हा मंथनगुडी येथे त्याला चोरांनी अडवून ठार मारले. आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी म्हणूनच श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांचे अवतार कार्य संपले तरीही भक्ताच्या रक्षणार्थ पुन्हा ते मंथनगुडी येथे प्रगटले व आपल्या प्रिय शिष्यास त्यांनी पुन्हा जिवंत केले. या पद्धतीने श्री क्षेत्र मंथनगुडी हे क्षेत्र उदयास आले. या स्थळाचा संदर्भ गुरुचरित्रामध्ये 10व्या अध्यायात आलेला आहे. आपली दत्त महाराजांप्रती श्रद्धा आणि प्रीती असल्यास दत्त महाराज अशा प्रकारे अनुभव देतात त्याबद्दलची एक कथा सांगितलेली आहे. कश्यप गोत्रातील एक वल्लभेश नावाचा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा भक्त होता. तो नेहमी श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी कुरवपूर येथे येत असे आणि त्यांच्या पादुकांची नित्यसेवा तो करत असे. नेहमीप्रमाणे एकदा तो कुरवपूरला आला व आपल्या मनातील इच्छा त्याने बोलून दाखवली व आपल्या मनातील इच्छा जर पूर्ण झाली तर त्याने त्यासाठी एक नवसही केला. त्याने असा नवस केला की जर माझी इच्छा, मनातली इच्छा पूर्ण झाली तर मी कुरवपूर येथे येऊन सहस्त्र ब्राह्मण भोजन घालेन. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कृपेने त्याच्या मनातील इच्छा पूर्ण झाली व त्याला त्यामुळे शतगुण फायदा झाला. त्याला त्याची इच्छा पूर्ण झाल्यामुळे वल्लभेश मनातून खूप खुश होता आणि तो नवस फेडण्यासाठी कुरवपूर येथे निघाला. कुरवपूरकडे निघाला असताना नवस फेडण्यासाठी त्यांनी आपल्याजवळील काही द्रव्य घेतले होते. तर तेव्हा रस्त्यामध्ये त्यांना काही तस्करांनी अडवून त्याचा विश्वास संपादन करून एके दिवशी त्याचे धन चोरून घेऊन त्याला ठार मारले. श्रीपाद श्रीवल्लभ अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांना झालेला प्रकार कळाला व ते आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी प्रगट झाले. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी प्रगट झाल्यानंतर त्या तिन्ही तस्करांना ठार मारले व त्यातील एक तस्कर हा श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी नतमस्तक झाला, त्यांना शरण आला आणि त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांची क्षमा मागितली आणि आपण सर्व आपल्याला सर्व ज्ञात आहे, यामध्ये माझी कुठलीही चूक नाही, हे आपल्याला ठाऊक आहे, मी पूर्णपणे निर्दोष आहे, तरी आपण मला जीवनदान द्यावे, असा तो चौथा तस्कर श्रीपाद श्रीवल्लभांना म्हणाला. श्री क्षेत्र मंथनगुडी म्हणजेच ज्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ यांनी त्या तीन तस्करांना ठार मारून वल्लभेशाला जीवनदान दिले तेच स्थान. वल्लभेशाला जीवनदान दिल्यानंतर तो पुन्हा जिवंत झाला तेव्हा आपल्याबरोबरच्या सहप्रवाशांना कोणी ठार मारले असा प्रश्न त्यांनी चौथ्या तस्कराला केल्यावरती त्या चौथ्या तस्करांनी सांगितले की श्रीपाद श्रीवल्लभ कशा प्रकारे प्रगट होऊन त्यांनी सगळ्यांना मारले, वल्लभेशाला जीवनदान कसे दिले याची सर्व हकीकत तस्करांनी सांगितली. ते ऐकल्यावर वल्लभ त्याला म्हणाला की अरे, ते संन्यासी कुठे आहेत? तेव्हा त्या ठिकाणी त्याला कुठेही संन्यासी दिसले नाहीत. वल्लभेशाला काय समजायचे होते तो समजला आणि तो तात्काळ श्री क्षेत्र कुरवपूर येथे सहस्त्र ब्राह्मण भोजन घालण्यासाठी निघाला. आणि या ठिकाणी स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ प्रगट झाल्यामुळे या ठिकाणी गुरुमंदिर बांधण्यात आले आहे. आपल्याला मंथनगुडी येथे जायचे असल्यास आपण रायचूर येथून बस मार्गावरून मंथनगुडी हे क्षेत्र अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे. मतकल या स्थानापासून मंथनगुडीला जाण्यासाठी रिक्षा किंवा बस मिळतात. मतकल नरवा किंवा मतकल उजेकोट या बस मंथनगुडीवरून जातात. श्री क्षेत्र कुरवपुरी जाताना सर्व दत्तभक्तांनी या क्षेत्री जाऊन येथील मंदिराचे जरूर दर्शन घ्यायला हवे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.